हौशे, उरकलं का?
वय वय धनी.
चल चल, फेरीला जायचंय.
वय वय, आलीच. चला.
कडक लक्ष्मी आली ओ, कडक लक्ष्मी आली, कडक लक्ष्मी आली ओ, कडक लक्ष्मी आली, कडक लक्ष्मी आली ओ, कडक लक्ष्मी आली, कडक लक्ष्मी आली ओ, कडक लक्ष्मी आली.
हे कडक लक्ष्मी आली, हो कडक लक्ष्मी आली. हे भक्तजन यावे, मूठ प्रसादान द्यावे, जो कौल लावेल त्याला आई पावेल. रोगराई जाऊ दे, उदंड आयुष्य मिळू दे, धनधान्यानं सार घरदार भरू दे.
धनी, पोटापुरतं पैसा मिळालं.
हो.
आता तुम्ही आहे ना बाजारला जाऊन या.
होय होय, जातो बाजारला.
हा, आणि आपल्या लेकरासनी खायला बी घेऊन या बघा.
होय होय, आणतो.
हा.
चला घरी जा, शाळा सुटली आता. उद्या सकाळी शाळा आहे, लक्षात राहू द्या सगळ्यांनी. चला घरी.
आबा, शिव भेळ घे बरं का मला बाजारात.
हा, घेतो ना. राम राम गुरुजी.
अरे दिलीप, कुठं चाललंय?
बाजारात चाललोय.
पोरं काय करतात?
पोरं चाल म्हणले ती फरसाण घ्यायचंय म्हणून चाललोय बाजारात त्यांना घेऊन.
तसं नाही म्हणायचं मला, त्यांना शाळेत पाठव ना.
अहो गुरुजी, आमचा बाप नाही शिकला, आमचा आजा नाही शिकला, आम्ही नाही शिकलो. फेरी मारली की भेटतय पोटापुरत.
तो काळ वेगळा होता. आज शिक्षणाची गरज आहे. शिक्षणाशिवाय कुणाचं टिकणार नाही.
आमच्यासारख्या गरीबाचं कुठं असतंय वय शिक्षण?
शिक्षणाला पैसे लागत नाही. आश्रम शाळा आहे, जिल्हा परिषदची शाळा फुकट आहेत. तू शाळेत पाठव पोर.
अहो गुरु, ते आमचं काम नाही.
अरे तसं म्हणू नको, शिक्षणाची गरज आहे आज.
हा भगवंत देतोय, एक फेरी मारली की पैक भेटत यात बाजार हाटापुरत.
अवघड आहे बाबा तुमचं. बघ कधी आलं मनाला तर पाठव शाळेत.
काय गुरु, चला ना पोरांनो.
आबा तुझा बाजारला आम्ही दोघं खेळतो इथं पोरांच्यात.
हा हा खेळ खेळ, शिव आणतो तुला, भांडण करू नको हा.
बरोबर. हा अरे आम्ही बरं खेळाय. ओय मी जिंकलो, चल.
अरे माझे गोटे दे, दे माझे गोटे, दे माझे गोटे, दे माझे गोटे दे, दे माझे गोटे दे, अरे माझे गोटे दे, मी माझ्या आईला घेऊन येणार.
ओय निघ, ओय जा, मी पळे. ओय सर, ओय माझ्या गोट्या हा जा पळ निघ, मी नसतो जा, चल.
माझे गोटे दे, दे माझे गोटे, माझे गोटे दे, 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 माझे गोटे दे,
नाही काय गरज नाही. ए पळ जा घरी. काय करत त्याची तसलं नको सांगू मला, निघ. काय नाही मी नसतो देत.
ए काय झालं रे?
माझे गोटे दे, माझे गोटे घेतले बापू यांनी.
काय घेतला गोट्या त्याच्या?
जिंकलोय मी, मला काय सांगता तसलं काय?
अरे बारीक पोरगे देऊन टाक गोट्या त्या.
काय करत द्यायची? कुणी खेळायला सांगितलं त्याला? मी घेतले, मी नसतो देत, मी जिंकलेत गोट्या.
ए पोर रडते, देऊन टाक गोट्या.
काय गरज? कोणी खेळायला सांगितलं त्याला? मी नाही देत.
का देत नाही?
काय गरज? मी जिंकलेत ना.
कोणाचा आहे तू?
मी त्या देऊळवाल्याचा आहे, दिलीपचा.
कोणता देऊळवाला? अरे काय तुमची लायकी, आणि आमच्या बरोबर खेळतो तू?
तुझे काही इष्ट उचलले होय आम्ही.
माझी माझी म्हणतोस, माझी म्हणतोस, आराम कर,
बाबरा सांगणार आहे मी
जा तुझ्या बाबाला सांग. हो चल निघ, चल निघ.
जातो ना मी.
अ, बापू काय झालं? का मारताय माझ्या लेकराला?
ही लेकरू तुझं आहे का?
हा माझच आहे.
अरे काय लेकर आहे? अरे तुला बोलतोय मला तो.
अहो, खेळणार बापूराव पोर, एवढं नसतं मारायचं लेकराला.
अरे तुझ्या आज्याने हीच केलंय, तुझ्या बापाने हीच केलंय, तू बी हीच करतोय, आणि तुझी पोर काय वेगळं करतील का आता? काय हीच करणार आहेत ना?
आमची लायकी नका काढू बापूराव.
अरे लायकी काढून टाक म्हणजे तुम्ही त्या लायकीचेच आहेत ना तुम्ही. आणि तुझी पोरं परत आम पोरं परत आमच्या पोरांच्या खेळायला काय? परत तुझी पोरं आमच्या पोराला खेळायला आली नाही पाहिजे. तुला मराठी सांगतोय आता मी, पोराला सांगतोय तुला सांगतोय, पोरं परत मग ही नाही आली पाहिजे.
बापूराव द्यायचं सोडून बापूराव, लेकरू आहे.
काय सोडून द्यायचे? चल लेख एक चल चल लेख.
चल रे पिल्या चल.
हे बरं उठा, जा घरी चला. आणि परत त्याला खेळा घेऊन नका त्याला. बरं रे, जा पण.
खरं तर लहान मुलांच्या भांडणात बापूरावनं दिलीपची लायकी काढल्याने दिलीपच्या आत्मसन्मानाला ठेस लागली आणि शाळेचा विचारही न करणाऱ्या दिलीपने मुलांना शाळेत घालण्याचा निर्णय घेतला.
काय रे दिलीप?
गुरुजी, माझी पोरं शाळेत घालायच्यात.
अरे वा, कस काय सद्बुद्धी आली तुला?
काही होऊ द्या गुरुजी, पण माझी पोरं मला शिकवायच्यात.
लय जीवाला लागलेलं दिसतोय तुझ्या. दिलीप नको टेन्शन घेऊ, काय झालं असेल तुझं. आण बाबा, बरं झालं तुला सद्बुद्धी आली. काय कर, पोरं घेऊन ये, तुझ्या पोरांचा जन्माचा दाखला आणि आधार कार्ड घेऊन शाळेत ये.
ती काय असतंय गुरुजी?
तुझी पोरं ज्या गावात जन्मली ना त्या ग्रामपंचायत मध्ये मिळतो दाखला.
होय
जन्माचा दाखला घेऊन आधार कार्ड घेऊन तू ये माझ्याकडे शाळेत.
होय होय, मी चौकशी करतो खेड्याला जलामल्यात.
हा ये ये, हा ये शाळेत, हा ये.
हा, येऊ का गुरु? जयराम दांडे कोण आहे?
काय काम आहे रे?
काय नाही, मास्तरनी सांगितलंय पोरांचा जन्माचा दाखला आणि आधार कार्ड काढ म्हणून. ती काढायच्यात मला दाखलं.
किती पोर आहेत?
दोन पोर आहेत, एक पोरग आणि एक पोरगी, शाळेत घालायच्या ती.
कुठं जलमल्यात?
आम्हाला कसलं गाव, आज ह्या गावात उद्या त्या गावात.
बर बर, पण त्याला खर्च आहे पाच हजार रुपये.
किती एवढं होय? मास्तरनी सांगितलंय पैक नाही लागत.
ए चल जा जा जा, मास्तर कुंकी काढून जा जा, मास्तरकडे काढ जा जा.
तसं नका करू माय बाप,
गरीब आहे म्हणून तुझ्याकडून साडेचार हजार रुपये घेईन, जमत असलं तर सांग. उद्याच्याला त्यांची नावंती घेऊन ये, जमन का?
काहीतरी कमी करा की.
पाचशे रुपये कमी केल्या तुला, नाही तर गुरुजीकडून काढून घे. जा उद्याच्याला ये घेऊन.
बरं बरं, मी बघतो पैक पैक्याचं काहीतरी सोय करतो. शेरड करडू विकतो आणि बघतो काहीतरी.
बघ ते पैसे सोय कर आधी, उद्याची उद्या पैसे घेऊन ये तर काम होईन तुझं. जा. आईला बरं झालं गड्या, हजारात काम होईन, साडेतीन हजार रुपये आपल्याला मिळते. बरं द्या, ह्याचं काम करून टाकू. अशी बकरी सापडल्या सोडायची कशाला, आपलं कल्याण करून घ्यायचं. जाऊ द्या, त्याला सांगितलंय उद्या येईन, देऊन टाकू त्याचं काम.
शिक्षणाच्या अभावामुळे धांडेनं दिलीपला फसवलं खरं, पण पैसे गेल्याच्या दुःखापेक्षा मुलं शाळेत घातल्याचा आनंद दिलीपला जास्त होता.
राम राम गुरुजी.
कुठे गेलता दिलीप?
बाजारला गेलतो.
पोरं हुशार आहेत बर का तुझी.
गुरुजी जीव घाण ठेवीन पण पोरांना शाळा शिकवीन.
वा वा वा, चांगली जिद्द आहे, तुझा निर्णय पण चांगला आहे.
हा अजिबात नाही देणार गुरु.
शाळा बुडून देऊ नको त्यांची.
जाऊ का?
बर बर, जा.
आयो
काय रे पोरा, काय झालं?
इकडे की दिसतंय का नाही टिकतो मी बाबावानी?
अरे बाळा, बापावानी दिसतोय बघ, काय फरक नाही. बापावानी दिसतोय लेकरू माझं.
चल आपण दोघं जाऊ.
ए तुला कुणी ह्या अवदासा सांगितले होते? हा ह्यासाठी शाळेत घातलाय वय मी तुला. होय ए तुला कळत नाही का मी एवढं स्वप्न बघतो?
अहो काय झालं, काय झालं का एवढं चावायला?
अरे मी एवढं सपान बघतोय, रक्ताचं पाणी करतोय, शाळेत घातलंय तुला त्याला दाबता नाही आलं होय.
काय दापायचं, आपला धर्मच खाय ना तो.
धर्माच आहे काही तुला हानीन, तुला हानीन.
आणि मग हा
परत जर
गप्प ना.
परत जर हा साथ चढावला तर ह्या हासुडाने तुमचं चमडच काढीन. शाळेत जायचं शाळेत.
अरे काय दिले या पोरं कुठे दिसत नाही आता.
बापूराव पोर शाळेत घातलेत.
पोरं शाळेत घातले काय शिकून बॅलेक्स करतो काय पोरांना?
होय, मी पोरांना मोठा अधिकारी करणार आहे.
काय सांगतो लाका, तुझा आजाने हीच केलं, बापाने हीच केलं, तू हीच करतोय आणि तुझी पोरं तीच करणार. तू सांगतो की पोरं आता मोठे अधिकारी करणारे. काय बोलतो लाका तू?
होय होय, मी जीवाचं रान करीन पण पोर शिकवीनच बापू.
काही नको सांगू, जा. मला माहिती तुमची लायकी काय ना ती मला सगळं माहिती तुमची लायकीची. जा चल चल चल, मला माहिती, चल.
बापू पोर शिकवीनच मी.
तुम्ही काय लायकीची आम्हाला फक्त माहिती. जा. पोरं तीच करणार आणि सांगतो शिकले पोर बॅग चेक करतो कुठं. जा.
दाद्या, आज शाळेत किती भारी शिकवलं ना गुरुजींनी.
हा, मला बी नवीन मित्र भेटले आणि आपण आता खूप अभ्यास करायचा.
आणि मला तर हे बघ बाळा, आला आपल्या बाबांचं गाव. हे बघ किती भारी वातावरण बघ. आणि वासुदेव माहितीये का तुला? नाही नाही माहितीये? अगं सकाळी सकाळी पहाटे पहाटे येते वासुदेव सगळ्यांना जाग करायला. उद्या सकाळी दाखवल तुला. हम्म. आणि पोतराज पण असतात. ते काय असतं? अगं दाखवल तुला. चल आपण बघू, बाबांना सांगू आपण आपल्याला बघायचे म्हणून ना.
पोतराजाचा खेळ पाहण्याचा नातीचा हट्टापुढे बापूराव यांनी अखेर गुडघे टेकले आणि शेवटी दिलीपला बोलवण्याचा निर्णय घेतला.
नमस्कार.
हो नमस्ते बापूराव, काय म्हणता?
काय करता कुठे तुम्ही?
हा, बसलो तर टाइमपास आणि काय
अहो, एक काम असं होतं
बोला की.
की आमची मुलगी यायची मुंबईवरून, मुलगीन जावई, एक बारका नातू आहे.
हा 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 मग
त्या बारक्या नातवाला ना ते नाही का ते मर्यायचं नाही का ते गुबगुब असतं बघा, ते कडाका ते नाही का, ते नातवाला लय आवडते, पाहायला लय आवडते.
हा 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 हम्म हम्म.
पहिलं ती यायचं इथं लहान असताना ती सारखं बघायचं.
हा हा
आणि ती आता मला म्हणते बाबा बाबा मला आहे ना ती बघायचंच म्हणते ती. मग असं करा, ते आपल्या इथे दिल्या नाही का दिल्या, ते दिल्या करतो ते देवा देवाला ते घेऊन येतो ना, ते त्याला घेऊन येणार तेवढं.
बघायचं. हा हा हम्म.
त्याचे काय असेल ते आपण त्याला पैसे देऊन टाकू.
काय माहीतच नाही वाटतं तुम्हाला.
म्हणला काय माहिती भाऊ
तीन महिन्यापूर्वी ते धडपडलं ना, ऍक्सिडेंट झाला त्याचा, जागेवर पडू नये.
दिल्याचा तीन महिने
मग आता काय सांगायचं त्याला, गावाला माहिती आणि तुम्हाला माहित नाही.
माहितीच नाही राव मला. बरं झालं ते बी लय माजलं होतं.
त्याचं पोट चाललं होतं राव त्याचं.
अहो लय माजकं होतं ती, त्याला आता उठता बसता येत नाही का?
ह्याचं ए अजिबात नाही.
अरे मग आता आपलं कसं काय करायचं? मग असं करता का तुम्ही?
हम्म.
त्याची हा त्याची ती पोरं आहेत ना
ए दोन आहेत, चांगलं खेळत येते ना, वाजवत येत ती पण.
असं, मग तेवढं त्यांना तयार करता का?
ए होते दहा पाच घर अडचणीत आहे ती. दहा पाच दिले की काही बी करून ते.
त्यांना आपण पैसे देऊन टाकू की, त्यांना आपण पैसे देऊन टाकू ना.
ए चालतंय,
मग असं करा, जातो मी त्यांना या घेऊन.
ते शंभर टक्के.
हां या घेऊन, मग त्यांना काय असेल पैसे देऊन टाकू.
हा ठीक आहे ठीक आहे.
हां येऊ का मग मी?
हो ए, शंभर टक्के.
तेवढं आणा मग.
हा आले म्हणून समजा.
ओके चालतं.
बापूरावला म्हणलंय आणतो लेकर, पण लेकर जर नाही आली ना मग त्याला फरक व्हायचं. जातो अडचणीत येत, खायची पंचायत यायची नाही तर काय करते. शाळा सुटली असेल येतील. ते आले की पिल्या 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 थांब थांब. अर अभ्यास कसं काय चाललाय?
कुटे यांनी मुलांना खूप समजवायचा प्रयत्न केला. खेळ करा, विनंती केली, पैशाचं आमिष दाखवलं, परंतु मुलांनी कोणत्याही गोष्टीकडे लक्ष न देता खेळ नाहीच करायचा याशी ते ठाम होते. परंतु नियतीला काही वेगळंच मान्य होतं.
घरी काहीच खायला नाहीये, बाबा पण आजारी पडलेत.
हा, परिस्थिती खूप वाईट आहे आपली.
हम्म, खरंच परिस्थिती खूप वाईट झाली.
खायला काय नाही आपल्या घरात.
वहिनी बरं आहे का हो दिलीपला?
काय म्हणायचं भाऊजी, हा? तू हाय तसं पडूनच आहेत बघा. तीन महिने झालं खायला ना का काय नाही, घरात अन्न नाही खायला का काय नाही.
मग फिरी जाऊ आता.
काय करता, मी एकटी गेली तर मला कोणी बी घेत नाही बघा. लेकरांचं हाल आणि आमचं हाल पाय.
वागाळच झालंय तसं वहिनीला. डॉक्टर काय म्हणलं का नाही?
डॉक्टरांनी केला आता देवावर हवाला.
काय वहिनी, मी बी लय मोठा नाही बघा, जेवढी माझ्या परीने मदत करता आली तेवढी केली. मी तरी काय लय करणार आहे.
ते झालं खरं, पण देवाने तरी आता ना काहीतरी मार्ग दाखवावा आम्हाला.
चालते वहिनी, घ्या काळजी, येतो मी.
बर
होय ग, पोरं नाही आली का शाळेतून?
नाही आले अहो अजून, येतील येतील हळू.
लय उशीर झालाय पोरांना.
हे आले बघू बघू.
जा बर जा बर, चल चल चल, मी पण येतो, चल
अहो तुम्ही आताच नीट होय झालं नाही की कुठं येता माझ्या बरोबर लग्नात?
चल, येतो येतो येतो, लगत लगत का होईना येतो, चल.
चला मग.
चांगलं लागतं तर तुला भारी वाटलं ना मला? हा बघ, मला भारी वाटते. हा तिला तिकडे मिळत नाही ना पाहायला ना.
हा ना, तिकडं मिळतच नाही असं काय पाहायला.
बघ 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 बघ, वाटतं ना चांगलं? बघ बाळा, बघ बघ कसं नाचतंय ते, बघ बघ.
हौशे काय खरं नाही र, जी व्हायचं ती झालंय र हौशे. आम्ही जे केलं ते आमच्या लेकरांना करायची वारी आली रे भगवंता.
मुलांच्या अशा वागण्यानं दिलीप दुखावला गेला, पण मुलांना अधिकारी बनवण्याचे स्वप्न उराशी घेऊन पुन्हा जिद्दीने मार्गक्रमण करू लागला.
पाहिलं मित्रांनो, असे दिलीप सारखे अनेक दिलीप आपल्या अवतीभोवती आहेत जे हे परंपराच्या कचाट्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यांनी जरी प्रयत्न केला ही परंपरा झुगारून देण्याचा, ही रूढीप्रियता जी आहे आपल्या समाजाने लादलेली, यातून निघण्याचा अनेक लोक प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्यावर बसणारे आसुडाचे फटके आणि राहिले साहिले समाजाकडून त्यांना मिळणारे फटके हे कधीच थांबणार नाही का? आपण ठरवलं तर निश्चित याच्यामध्ये बदल होऊ शकतो. धन्यवाद.